एका शेतकऱ्यानं त्याच्या कपाशीवर कांद्याचं तणनाशक मारलं, चुकीनं मारण्यात आलेलं आहे असं त्यांनी सांगितलं आणि त्यांनी लगेच बाजारात जाऊन काही औषधं आणली. ते औषधं काय आणली तुम्हाला दाखवतो पहा. हे त्यानंतर दुसरं हे औषध, तिसरं हे आणि चौथं हे, असे चार औषधं त्यांनी आणले. बाजारातून कृषी केंद्र चालकांना ते दिले आणि ते त्यांनी वापरले, त्यामुळे त्यांची कपाशी जास्तच खराब झाली. आता कृषी केंद्र चालकाला ते समजलं नाही का काय मला तर माहीत नाही, परंतु ते शेतकरी माझ्या ओळखीचे होते. त्यांनी जर मला सुरुवातीला एक फोन जर लावला असता तर त्यांची आज ही परिस्थिती राहिली नसती त्यांच्या कपाशी पिकाची. मी त्यांची कपाशी कमी खर्चात दुरुस्त करून दिली असती, परंतु आज त्यांची कपाशी एवढी खराब झालेली की आज ती कपाशी मला तरी वाटतं की ती आता रिपेअर होणं कठीण आहे, कारण त्यांनी एका व्हिडिओमध्ये जे झाड उपटलं तर ते झाड बुडापासून तुटून आलेलं आहे. मंडळी, वाईट या गोष्टीसाठी वाटतं की तुम्ही चुकीच्या लोकांच्या हाती सापडता आणि तुमची पिळवणूक त्या ठिकाणी होते, म्हणजे वर्षभराचं पीक तुमचं वाया चाललं जाते, बर्बाद होऊन जाता तुम्ही. तर थोडासा डोक्याचा वापर करा आणि कुठं प्रश्न विचारले पाहिजे, कोणाला विचारले पाहिजे आणि हे प्रश्न ज्या आपण व्यक्तीला विचारत आहोत त्याला त्या गोष्टीचं पुरेसं ज्ञान आहे का नाही हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. चुकीच्या कॉम्बिनेशनमुळं त्या शेतकऱ्याचं होतं नव्हतं पीकही मातीतून चाललं गेलेलं आहे. ठीक आहे, तुम्हाला जर अशा काही समस्या असतील तर माझा नंबर स्क्रीनवर देत आहोत.